नमस्कार मैत्रिणींनो, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण रेसिपी व्लॉगमध्ये आपण साबुदाणा आणि बटाट्याची भाजी करणार आहोत. तर आज एकादशी आहे, त्यानिमित्त त्यासोबत ड्रायफ्रूट्स लाडू आणि त्यासोबत तुम्ही दही पण घेऊ शकतात. तर आजचा आपला रेसिपी व्लॉग आहे साबुदाणा बटाट्याची भाजी. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
या ठिकाणी मी बटाटे उकडून घेतलेले आहे. तर आता आपण साल काढली छान मी बटाट्याची. आता आपण छान त्याचे बारीक बारीक काप करून घेऊ. तर चला मग बटाट्याचे काप करून घेऊया.
या ठिकाणी आपले बटाटे छान कापून झाले आहे. तर आपण आता फोडणीची तयारी करूया. बटाटे फोडणीत घालतानाचा व्हिडिओ रेकॉर्डच झालेला नाहीये, तर डायरेक्ट बटाटे फोडणीच देऊन झालेली आहे. तर या ठिकाणी मी थोडं तेलात जिरं घातलं, तिखट, मीठ आणि डायरेक्ट बटाट्यांचे काप घातले आहे. आणि आता आपण चवीनुसार मीठ घालू, त्यात छान हलवून घेऊ. बटाटे छान परतले की त्याची टेस्ट खूप छान लागते. तर चला मग आपण बटाटे छान परतवून घेऊया. आता त्यावर आपण झाकण ठेवून 5 मिनिट शिजवून घेऊ. तर आता आपण साबुदाण्याची तयारी करूया. कढईमध्ये तेल तापवायला ठेवूया. आपलं तेल छान तापलं आहे. आता यात आपण जिरं घालू, मिरची, मिरची आपण 1 मिनिट परतून घेऊ. यात आता आपण बटाटे घालू. बटाट्यामध्येही थोडं मीठ घालून आपण छान परतून घेऊ. थोडा गुलबट कलर आला तर बटाटे खायला छान लागतात साबुदाणा. गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवू. बटाटे एकदा हलवून घेऊ आपण. अजून शिजले नाहीये, परत झाकण ठेवू.
या ठिकाणी आपली बटाट्याची भाजी छान झाली आहे. साबुदाणाबरोबर बटाट्याची भाजी खूप छान लागते, अप्रतिम लागते. त्यात काय फक्त तिखट मीठच घातलंय. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता उघडून पाहूया. या ठिकाणी आपला बटाटा छान झालेला आहे, करपलेलाही आहे, थोडा थोडा गोल्डन कलरचा आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. छान शिजलेला आहे बघा. आता यात आपण साबुदाणा घालू. या पद्धतीने तुम्ही साबुदाणा केला ना तर एकदम मोकळा मोकळा होतो, अजिबात चिटकत नाही. आता यात आपण शेंगदाणा कूट घालूया. शेंगदाण्याचं कूट घालूयात, जसं लागेल तसं घालायचं आहे. चवीनुसार मीठ. आता छान हलवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून आपण 2 मिनिट वाफवून घेऊ साबुदाण्याला. साबुदाण्याला आपण एकदा हलवून देऊ. पाहू शकता तुम्ही किती छान मोकळा झालेला आहे आपला साबुदाणा, अजिबात चिकट झालेला नाही आहे. <clears throat> अजून 1 मिनिट आपण होऊ देऊ साबुदाणा. या ठिकाणी आपला साबुदाणा छान तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान शिजला आहे आणि अजिबात चिटकलेला नाही आहे, एकदम मोकळा झालेला आहे. आज एकादशी आहे, एकादशी निमित्त मी साबुदाणा आणि बटाट्याची भाजी बनवली आहे. शकता तुम्ही आपला साबुदाणा छान मोकळा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ.
बघा छान तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही या मिरच्याही तोंडी लावू शकतात. मिरच्याही छान परतल्या आपल्या, हे बघा पाहू शकता. तर आपली आज एकादशी स्पेशल प्लेट झालेली आहे साबुदाणा बटाट्याची भाजी सोबत ड्रायफ्रूट्स लाडू आणि त्यासोबत दही. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.